मला वाटतं आपण आज पाहत असाल रविवारचा दिवस आहे. अ, फुटबॉलची टुर्नामेंट आमच्या अभिजित यांनी इथे ऑर्गनाईज केलेली आहे. चिखलात फुटबॉल खेळणं ह्याची वेगळीच मजा आहे आणि हे तुम्ही फुटबॉल प्लेयर्सना विचारा. म्हणून अ, जो चिखल झालेला आहे, राजकीय रंग सगळं देण्याची गरज नाही, पण चिखल झालेलं त्याच्यात खेळायला मजा येणार आहे.
हा. अ, चिखल एकूण एकूण जर बघितलं तर अ, सध्या मुंबईमध्ये वरळी सध्या हॉट सीट अ, दिसून येते आहे आणि याच सीटला अनुस अनुसरून इतर राजकीय पक्ष देखील सध्या प्रत्येकाचं लक्ष या सीटकडे बघायला मिळतंय.
आपल्याला आठवत असेल जेव्हा मी निवडणूक लढत होतो, मी सांगितलं तर सगळेच ही सीट कशी आहे बघायला येतील. वरळी ए प्लस होत असताना सगळीकडून लोक येतात, सगळ्यांचं स्वागत करतो. काही काही मोठ्या लोकांनी इथे रोड शो पण करावं हे पण अं, मी सगळ्यांना विनंती करत आहे.
निश्चित. तो रोड शो फळतो का?
मैदानात
तुम्हाला वाटतं रोड शो फळतो?
नक्कीच आम्हाला त्यांनी जर केलं तर आम्हाला चांगलं होतं,
तुम्हाला
मैदानात मोठ्या प्रमाणात चिखल आहे. जांभोरी मैदान वारंवार टार्गेट आहे.
तरी कमळ इथे येऊ देणार नाही.
आदित्य, नीट और पीजी इस बार वो भी पोस्टपोन हो गई, कैंसिल हो गई है. महाराष्ट्र कनेक्शन सामने आया, दो टीचर्स को बुलाया गया बयान के लिए. क्या कहेंगे इस पूरे मामले पर?
इसी बात पे मैं बयान देना चाहता हूं और बात करना चाहता हूं, क्योंकि राजनीति महाराष्ट्र की दिन ब दिन खराब होती जा रही है. आपने देखा होगा पिछले दो साल में महाराष्ट्र की तो लूट चल रही है और आज देश में भी जो हालत है, अगर आप देखें तो जो नीट की परीक्षा हो, दो तीन दिन पहले नेट की परीक्षा हो, हमने जो इशू लिया है सी ई टी का, ये सारे विषयों पे चर्चा होनी ज़रूरी है. आज जो चर्चा चल रही है भाजपा के तौर पे, तो उन्होंने सिर्फ इसी बात पे बयान दे रहे हैं कि कौन किस धर्म का है, कौन किस जाति का है, समाज में क्या चल रहा है, लेकिन जो आज युवा फेस कर रहे हैं उस पर कोई बात करने के लिए तैयार नहीं है. मुझे लगता है परीक्षा पे चर्चा बिल्कुल होनी चाहिए. चलो चर्चा करते हैं इस
आप लोग आप लोग स्ट्रॉन्ग विपक्ष हैं, क्या इस पर स्टैंड लेंगे?
सर, कल से अधिवेशन शुरू हो रहा है, क्या आपकी पार्टी की तरफ से या इंडिया गठबंधन की तरफ से संसद के अधिवेशन में इसको मजबूती के साथ उठाया जाएगा?
बिल्कुल लिया जाएगा, बिल्कुल लिया जाएगा, क्योंकि ये देश के भविष्य के बारे में है. भाजपा भूतकाल के बारे में बात करती रहती है, हम भविष्य के बारे में बात करते हैं.
काल सीईटीच्या मार्फत पत्रकार परिषद देखील घेण्यात आली. ते म्हणतात की आम्ही योग्य ते कारवाई करत आहोत, परंतु कुठेही असं झालेलं नाही. उगीचच राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय.
आम्ही पालघर.
मला वाटतं आपण पाहिलं असेल काल तीन डायरेक्टर होते सीईटीचे उत्तर द्यायला, त्याच्यातून दोन डायरेक्टर तर ज्या परीक्षेशी संबंध नाहीत असे होते, एक तर भाजपचे प्रवक्ते पण आहेत. पण हे सगळं होत असताना जे आम्ही प्रश्न विचारलेले किंवा विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेले त्याचं एक तरी उत्तर तुम्हाला मिळाले का? निर्लज्जपणे सांगितलं गेलं की मागच्या वर्षी चाळीस चुका झाल्या होत्या, या वर्षी चोपन्न चुका झाल्या होत्या. ते जे चुका करणारे लोक आहेत त्यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे? हा तुम्ही मला सांगा, तुम्ही विचार करा. तुम्ही जर विद्यार्थी असतात आणि तुम्ही जर ह्या परीक्षेला बसला असता, चोपन्न चुका होतात, चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन रेस करतायत, साडे चौदा लाख सीईटी सेललाच पैसे कमवायला मिळालेले आहेत. मग हे पैसे रिफंड होणार आहेत की नाही? आन्सर शीट आता काल त्यांनी सांगितलं तीन दिवस बघायला देतील, मग तुम्ही हातात का नाही देतात आन्सर शीट? एमसीक्यूच आहेत ना, कुठे ह्याच्यात कुठे मोठं नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे की आन्सर शीट परत दिलं तर काहीतरी देशाला नुकसान होणार आहे? मुख्य गोष्ट हीच आहे, पारदर्शकता आणा. बाकी कोणी काही विचारत नाही. आणि काल राज्यपाल महोदय पण सहमत होते आमच्या विषयाशी. आम्ही दोनच गोष्टी सांगतोय, पर्सेंटाईल जसं दिलं तसं मार्क सांगा आणि आन्सर शीट द्या.
इंजिनिअरिंगचे
आदित्य, एन ए टी
एन टी ए के जो डायरेक्टर हैं
काही प्रवेश प्रवेश सुरू होत
के प्रमुख को सस्पेंड
उनको अभी
आहेत आणि अशा पद्धती.
किया गया है, सुबोध कुमार को.
बदल दिया गया है, सस्पेंड कर दिया गया है, नए जो है लाए गए हैं डी जी, और जो एक कमेटी बनाई गई है, एक्स जो इलेक्शन चीफ थे उनको किस तरीके से देखते हैं सरकार की तरफ से जो कदम?
डायरेक्टर बदलने से कोई होने वाला नहीं, कुछ होने वाला नहीं है, मंत्री बदलने चाहिए. पहले मंत्री महोदय ने कहा था कुछ गड़बड़ है ही नहीं, फिर कहा था कुछ गड़बड़ हो सकती है, और कल चौबीस घंटों जब थे चौबीस घंटे जब थे एग्जाम के लिए, तब परीक्षा ही पोस्टपोन कर दी है. लाखों विद्यार्थी जो है देश भर में अलग अलग जगह जाते हैं ये परीक्षा देने के लिए, जो एग्जाम के केंद्र होते हैं वहाँ जाते हैं. उसका पैसा कौन देगा? जो नुकसान हुआ है उसकी भरपाई कौन करेगा? और जो ये गड़बड़ी चल रही है, कहते हैं one nation one poll, one exam नहीं कर पाते, तो कौन से वन नेशन वन पोल के बारे में बात कर रहे हैं? हमें तो ऐसे लगने लगा है कि ये एग्जाम भी है शायद चुनाव आयोग ही करने जा रहा है.
कोस्टल रोड संदर्भात तुम्ही पत्र लिहिलं होतं.
आदित्यजी, अठरा हजार कोटी रुपये खर्च करून कोस्टल रोड बांधण्यात आला, त्याचे लिंक रोड अटल सेतू बांधण्यात आला, मात्र आपण पाहिलं तर त्याचे जे रॅम्प रोड आहेत त्यांना अशा प्रकारे तडे गेल्याची घटना समोर आली आहे.
अटल सेतू.
कसं पाहता?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे उत्तर दिलं ते कोण गणात्र आहेत की कोण आहेत मला माहित नाही, ते सांगतात की प्रोजेक्ट हेड आहेत. ज्या बॉडी लँग्वेजने उत्तर दिलं, जेवढा ॲरोगन्स होता, अशा व्यक्तीला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे. जगात कुठेही सस्पेंड झालं असतं, पण आपल्याकडे अभिमानाने सांगतात नाही नाही हे खचलं आहे, ते काय पावसाळ्यात खचतं वगैरे, हे काही उत्तरं नाही आहेत. आता जे ॲक्टर ह्याच्यावर व्हिडिओ बनवत होते कुठे आहेत ते?
सर
कोस्टल रोड संदर्भात तुम्ही पत्र लिहिलं होतं की सोळा तारखेला रात्री व्ही I पींसाठी हा कोस्टल रोड उघडा
हो,
हो
नक्की कोण आहे ते व्ही I P?
केला जातोय, असं ते कोण
आणि
आता ते आम्हाला पण दिसले नाहीत, पण आम्हाला तो पूर्ण ताफा दिसला.
आहेत आणि काय त्यांच्या
बरोबर त्यांच्यासाठी ट्रॅफिक पोलिसांनी बॅरिकेड उघडलं, तो ताफा वरती केला आणि बॅरिकेड बंद केलं. आम्ही जे करत होतो ते सगळ्या मुंबईकरांसाठी करत होतो, ह्याच्यात व्ही I P म्हणून कोणी नव्हतं. हे नुसतं व्ही I P service चालू आहे इथे.
पुणे पोर्शेप्रमाणे
आदित्य जी,
uddhav thackeray यांनी
मुंबई पुणे ते नाशिक रोडवरती देखील अपघात झालेला आहे. दिलीप मोहिते पाटील यांच्या घरातील कुटुंबीय आहेत आणि त्यांच्याकडून अपघात झालेला आहे. कसं बघता, हिट अँड रनच्या अनेक केसेस वाढलेल्या आहेत आणि त्यामध्ये व्ही I P जे आहे त्यांच्यामधून अशा प्रकार.
मला तुम्ही सांगा, कायदा सुव्यवस्थेवर बाकी कुठं दिसतं का इथे महाराष्ट्रात तुम्हाला? कधी कोयता गँग, कधी ही गँग, कधी ती गँग, जे काही चाललंय महाराष्ट्रामध्ये. गृहमंत्री मला जाऊ दे ना घरी एवढ्यातच बसतात, काम म्हणून काय करतात?
uddhav thackeray यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती आणि आयोगावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते, त्या प्रकरणी आता ठाकरेंची अडचण वाढू शकते असं कळतंय, कारण अधिकाऱ्यांकडनं त्यांनी या संबंधित माहिती मागितलेली आहे.
अडचण आयोगाची वाढलेली आहे, कारण आम्ही ज्या दिवशी जे बोललो होतो ते परत परत बोलू. एक तर आम्हाला सतत वाटतं की इलेक्शन कमिशन म्हणजे एंटायरली कॉम्प्रोमाइज आहे, निवडणूक आयोग भाजपाच्या ऑफिसमधून चालतं हे आम्हाला माहिती आहेच, हे वाटतंच. पण त्या दिवशी जी पत्रकार परिषद होती ती आपल्या सर्वांना माहिती आहे, मतदान वाढावं म्हणून व्हावे. इलेक्शन कमिशन सेलिब्रिटीज न घेता, ॲक्टर्स न घेता, अँबॅसेडर्स म्हणून बनवतं की तुम्ही आता मतदान वाढवा. आपल्याला आठवत असेल ह्याच मैदानात मतदान केंद्र होतं, काय हालत होती लोकांची, किती खराब हालत होती, लोक चक्कर येऊन पडत होते. आणि असं जर कारवाई करत असतील तर हे निवडणूक आयोग खरोखर भाजपच्या ऑफिसमधून चालतं हे आम्हाला वाटायला लागलं, ते खरं आहे.
पण राज्य शासन, राज्य निवडणूक आयोगाने एक
अब
नाही, राज्य निवडणूक आयोग असेल
सूचन मागवलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की uddhav thackeray यांनी जे आरोप केले यात तथ्य नसलं तर कारवाई होऊ शकते uddhav thackeray.
तथ्य आहे?
शंभर टक्के करा, कारण हे पूर्ण सिद्ध करेल की तुम्ही भाजपच्या आदेशावर चालता.
अ, नांदेडमध्ये दोन शिक्षकांना जे आहे ते ताब्यात घेतले असं कळतंय. नीटचे पेपर फोडून अ, विद्यार्थ्यांना दिल्याचा संशय आहे.
पूछने जा रहा हूँ बीच बीच में वो लोग।
मला वाटतं ह्याच्यात पहिलं तर केंद्रातून कारवाई झाली पाहिजे आणि मंत्र्यांना बदललं गेलं पाहिजे. पहिलं ज्यांनी सांगितलं होतं काही गडबड झालीच नाही, नंतर सांगितलं संशय आहे, काल रात्री आता पेपर चोवीस तासावर असताना रद्द केला किंवा पुढे ढकलला गेला. मंत्री आहेत, तुम्ही आता त्यांना परत राजकीय जबाबदारी द्याल, हे असंच चाललंय.
नीट आदित्य जी, नीट में जो पटना में पेपर लीक हुआ है उसमें जो मुख्य आरोपी को पकड़ा गया है, मास्टरमाइंड बताया जा रहा है, वो पी एस है, पर्सनल सेक्रेटरी है तेजस्वी यादव का, उनसे भी पूछताछ की जाएगी, समन किया जाएगा, ऐसी बात आ रही है आपके?
बिल्कुल, हमारी तो यही मांग है कि जो भी इसमें गिल्टी हो, जो भी गिल्टी हो, और मुझे लगता है तेजस्वी जी को भी कोई आक्षेप नहीं रहेगा, जो भी गिल्टी हो, जो विद्यार्थियों के भविष्य से खेल रहे हैं, उनको सजा होनी चाहिए.
दोबारा से जो ग्रेस मार्क को लेकर री एग्जाम आज हो रहे हैं पंद्रह सौ तिरसठ स्टूडेंट्स का, आपको क्या लगता है ये जो पूरा प्रोसेस है, पूरे जो नीट के एग्जाम हो रहे हैं, फेयर को लेकर आपको कोई जो है
मैंने यही कहा है, ऐसे लग रहा है कि इलेक्शन कमीशन ये सब चला रहा है, क्योंकि वैसे ही तो परिस्थिति लग रही है, जितनी गड़बड़ चुनाव में हुई थी वैसी तो गड़बड़ दिख रही है.
असं सुबोध कुमार यांच्या संदर्भात मराठीत सांगा ना, कारण त्यांना बडतर्फ केले, मंत्री अजून ऑफिशियल उत्तरं देता देताना दिसून येत नाहीये
कोणावर?
डी जी को जो वो किया है sir, change
परीक्षेसंदर्भात.
नाही, मला थोडी माहिती घेऊ द्या, मग त्याच्यावर बोलेन.
किया?
Thank you, thank you.
Thank you thank you thank you. Gujarat से अतुल, गुजरात से पेपर लीक हुआ, तेरे को तेजस्वी
eknath shinde यांनी काल अ, सभा घेतली आणि त्या ठिकाणी स्थानिक अधि- अ, शिक्षकांना पैसे वाटले असं कळतंय. आता आपल्याला माहिती आहे की शिक्षकांना
आपल्याला सर्वांना माहिती आहे की खोके आणि धोके ह्यावरच मिंदे सरकार चाललेलं आहे आणि तेच मिंदे सरकार आता सगळीकडे आपल्याला दिसतंय. आता काही निवडणुकीमध्ये पण व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत.
व्हिडिओ व्हायरल झाले
सर, एकीकडे
नाशिक पदवीधरमध्ये नाशिक पदवीधरची निवडणूक आहे, त्या ठिकाणी शिक्षकची निवडणूक आहे, त्या ठिकाणी देखील सभा झाल्यानंतर पैसे वाटलेत अशा सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ देखील जारी केलाय.
त्या ठिकाणी सुद्धा.
आता हेच सांगतो ना, खोके आणि धोके एवढंच हे सरकार चाललेलं आहे आणि हे महाराष्ट्राला सरकार परवडणारं आहे का, हा आपण विचार करा. महाराष्ट्राला ज्यांनी लुटले गेले दोन वर्षात, परिस्थिती एवढी बिघडून टाकलेली आहे की कोणाला इथे उद्योग स्थापन करावंसं वाटत नाहीये. नक्की जायचं तर कोणाकडे, सीएम की हाफ दोन डीसीएम आहेत त्यांच्याकडे. हा प्रश्न असताना मला वाटतं ऑक्टोबरमध्ये जेव्हा निवडणूक येतील, खरं तर आता त्यांना मॉरल राईट काही राहिला नाहीये या सरकारला चालायला. त्यांनी आत्ता निवडणुका जाहीर केल्या पाहिजेत, पण यांच्याकडे मॉरॅलिटी ही गोष्टच नाहीये.
एकीकडे ज्या पद्धतीनं आता निवडणुका जवळ येत आहेत विधानसभेच्या आणि गणेशोत्सव खरं तर तोंडावर आहे आणि अशा पार्श्वभूमीवर गणेशोत्सवावर आचारसंहिताचं सावट सध्या दिसून येतं आणि गणेशोत्सव मंडळाने आवाहन केलंय की निवडणुकांचा परिणाम जो आहे तो गणेशोत्सव मंडळांवर नको. तुमचं काय?
मला वाटतं आपण एक पाहाल तर हे तर सगळं आहेच, हे महत्त्वाचा विषय आहेच, पण आता मी जे सांगितलं ना की निवडणुकाचे जे निकाल आलेत, लोकसभेत जे आलेत, जे आपण पाहताय जे एनडीएचं आहे, मग त्याच्यात E D, I T, C B I आणि त्यांचे काही गद्दार फुटीरगर असतील, त्यांना आता राज्य करण्याचा अधिकार नाहीये. त्यांनी ह्या सरकारमधून राजीनामा देऊन निवडणुका महाराष्ट्रात जाहीर केल्या पाहिजेत.
एकूण मराठा आरक्षणासंदर्भात एकीकडे वातावरण गरम असताना तर ओबीसी आरक्षण देखील तापलेलं बघायला मिळतं आहे. महाराष्ट्र अशांत होतोय.
मला वाटतं हे तर आहेच, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करणं, धर्मामध्ये वाद निर्माण करणं हे भाजपचं कामच राहिलेलं आहे. गेल्या दहा वर्षात जिथे जिथे वाद निर्माण झाले तिथे भाजपची पोळी भाजलेली आहे, पण आता देशाने हे ओळखलेलं आहे. माझं म्हणणं हेच आहे की चला, आरक्षणाची ती गोष्ट आहे, त्याच्यावर तर चर्चा झालीच पाहिजे, पण त्याही पुढे जाऊन उद्या आरक्षण दिल्यानंतर देखील महाराष्ट्रात नोकऱ्यांची संधी आहे का? गेल्या दोन वर्षात सगळं जे काही गुजरातला पाठवलेलं आहे, महाराष्ट्राने जे गमावलेलं आहे ते परत मिळणार आहे का? हे सरकार बिलकुल आणणार नाहीये. उलटं जर यांचं सरकार पुन्हा एकदा डोक्यावर बसलं भाजपाचं तर आपलं मंत्रालय देखील हे अहमदाबादला हलवतील, असेही लोक आहेत. आणि म्हणून आज आपण पाहतोय पोलिसांची पण जी परिस्थिती आहे, पोलीस भरतीची परिस्थिती आहे, पुण्यात असेल, गडचिरोलीत असेल, अनेक ठिकाणी आंदोलनं झालीत की निवडणुकीच्या तोंडावर पावसाळ्यात तुम्ही ह्या सगळ्या भरती प्रक्रिया सुरू करताय. चिखल आहे, जी गैरसोय झाली ती तर आहेच, पण सतरा हजार पदांसाठी साडेसतरा लाख ॲप्लिकंट्स आलेले आहेत. तुम्ही विचार करा, साडेसतरा लाख, त्याच्यात B pharma, M A, B com असे पण सगळे आहेत. म्हणजे आज महाराष्ट्रातली जॉबची परिस्थिती काय आहे ही आपण समजून घेणं गरजेचं आहे. एवढी बिकट परिस्थिती असताना हे सरकार आपल्या महाराष्ट्राला परवडणार आहे का, खोके आणि धोक्याचं सरकार, हे तुम्ही विचार करा.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.